रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आजीनी जात्यावरची गाणी जी म्हणतात हळद घाणा दळताना, म्हणजे लग्नात हळद असते ना, तर ती दळताना जी गाणी म्हणतात जात्यावरच्या ओव्या असं म्हणतात त्याला, किंवा जात्यावरची गाणी, तर ती म्हटलेली, तर त्याचा व्लॉग मी टाकणार होते असं म्हटलं होतं, कारण दुसऱ्या व्लॉगमध्ये तो खूप मोठा झाला असता. तर हाच तो व्लॉग आहे ज्यात माझ्या आजीने जात्यावरची जी गाणी म्हणलेली आहे ती मी पूर्ण व्हिडिओ टाकते त्याचा. तर बघा तुम्ही, तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी आजीला पण सांगेल.
म्हणा हे हसून घ्या.
जात्याईच वरण तिळ तांदळाचा गाणा ग सईबाई, तिळ तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा. आता बाळ माझं नवरा मोतियाचा दाना ग सईबाई, नवरा मोतियाचा दाना बाई गाणा ग गाणा बाई गाणा. जात्याईच वरण तुला सुपारी बांधली ग सईबाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली. बाळाला तरी माझ्या नवऱ्या हळद लागली ग सईबाई, नवऱ्या हळद लागली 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 लागली. गायानु गायानु तुम्ही कंताच्या पहिल्या ग सईबाई, तुम्ही कंताच्या पहिल्या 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 पहिल्या. बाळाच्या तरी माझ्या गाणा गालाया पहिल्या ग सईबाई, गाणा गालाया पहिल्या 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 पहिल्या. आयानु बायानु पदरान पालाविते ग सईबाई, पदरान पालाविते बाई ते गई ते बाई ते. बाळाच्या तरी माझ्या हळदीला बोलाविते ग सईबाई, हळदीला बोलाविते बाई ते गई ते बाई ते. हळद लावायला ना कशाला या बया ग सईबाई, कशाला या बया बाई बया ग बया बाई बया.
अरे आता माझ्या बाळानं स्वतःच्या भाऊ जाया ग सईबाई, स्वतःच्या भाऊ जाया बाई जया ग जाया बाई जया. अगं हळद लावायला न कशाला गवळणी ग सईबाई, कशाला गवळणी बाईलणी गळणी बाईलणी. बाळाच्या तरी माझ्या न स्वतःच्या मावळणी ग सईबाई, स्वतःच्या मावळणी बाईलणी गळणी बाईलणी. हळद लावायला न कशाला गई न ग सईबाई, अगं कशाला गई न गई न गई न गई न. आता बाळा माझ्या नवर देवाची बहीण ग सईबाई, नवर देवाची बहीण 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 बहीण.
तर असं होतं हे गाणं जे हळद दळताना, म्हणजे लग्नाच्या वेळी जे हळद दळतात त्यावेळी जात्यावर गाणं गाऊन हळद दळली जाते, तर तसं ते गाणं होतं. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.